नमस्कार बहिणींनो, आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेबद्दल ज्या ज्या अपडेट आल्या आहेत. ओके, सो आज तारीख आहे 16 जानेवारी 2026. ओके, ज्या ज्या अपडेट आल्या आहेत त्या आपण बघून घेऊयात. ओके, सो पहिली अपडेट आली आहे की आता सर्वप्रथम बहिणींचा हाच एक प्रश्न पडला असेल त्यांना की पैसे आले आणि पैसे येणार कधी? ओके, सो काही महिलांना पैसे आलेत आणि काही महिलांचा असा प्रश्न आहे की आम्हाला KYC करूनही पैसे आमचे अजून आलेले नाही आहेत. ओके, सो थोडंसं तुम्ही वेट करा. ओके, सो आत्ताच इलेक्शन झालेलं आहे, त्यामुळे आता तुमचे पैसे येण्यास सुरुवात होतील. ओके, थोडं थोडं महिलांना पैसे तुमच्या खात्यात यायला सुरुवात होतील. ओके, सो पहिला अपडेट काय आहे? जानेवारी महिन्याचा हप्ता अजूनही थेट जमा झाला नाही. महाराष्ट्रातील 29 नगरपालिकांमध्ये झालेल्या नगर निकाय निवडणुकांमुळे निवडणूक आयोगाने आचारसंहितेचा नियम लागू केला आहे. त्यामुळे जानेवारी 2026चा 1500चा हप्ता पूर्वीच जमा केला जाणार नाही. आता 16 जानेवारी 2026 रोजी लाडकी बहीण योजनेचा हप्ता खात्यात तुमच्या अजूनही जमा झालेला नाही आहे. आता ते म्हणत होते अपडेटमध्ये की मागं चाललं होतं की 3000 रुपये येणार. ओके, बहिणी काही काही महिलांना नोव्हेंबरचेच 1500 नाही आले तर ॲडव्हान्स कधी येणार? ओके, आणि काही काही महिलांना नोव्हेंबरचे तर आलेच, डिसेंबरचे सुद्धा जानेवारीमध्ये आलेत 11 ते 15 तारखेच्या दरम्यान. ओके, सो खूप महिला अशा आहेत ज्यांचे की eKYC करून सर्व क्रायटेरिया, उत्पन्नाचा दाखला पण त्यांचा बरोबर आहे, सर्व क्रायटेरियामध्ये बसत आहेत त्या, तरीसुद्धा त्यांचे पैसे आलेले नाही. त्यामुळे जानेवारीच्या ॲडव्हान्समध्ये पैसे मिळतीलच याचा विचार तुम्ही आत्ता सध्या थांबवा, कारण की अजून तरी काही तशी अपडेट येत नाही आहे. ओके, आता तुमच्या खात्यात अजून पैसे आलेले नाही आहेत. ओके, सो 1500 रुपये जे आहेत ते नोव्हेंबरचे, ते अजूनही आलेले नाहीत. आता थोडंसं तुम्ही वेट करा 16 ते 20 तारखेपर्यंत. ओके, आता दुसरा जो आहे अपडेट, आचारसंहिता लागू असल्यामुळे पेमेंट रोखली गेली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आचारसंहिता असताना ॲडव्हान्स पेमेंट देऊ शकत नाही, यासाठी पैसे 16 जानेवारीनंतर पाठवण्यात येतील. ओके, सुरू होईल अशी माहिती सरकारकडून दिली गेली आहे. ओके, बेसिकली दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आचारसंहिता. आता या अपडेटमध्ये असं आहे की महाराष्ट्रात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चालू आहेत आणि किंबहुना संपल्यात जमा आहेत. ओके, सो निवडणूक आयोगाच्या नियमांनुसार आचारसंहिता लागू असताना हप्ता पूर्वी पाठवता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे जानेवारी महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता थोडासा उशिराने जमा होईल आणि ज्या महिलांचे हप्ते थांबलेले आहेत, ओके, नोव्हेंबरपासून, त्यांनी परत एकदा KYC status check करून घ्या तुमचा आणि व्हेरिफिकेशन आहे का तुमचं, आधार आणि बँक अकाउंट लिंक आहे का ते पण तुम्ही बघा. आणि सगळं ओके असेल तरी जर प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा सबस्क्राईब करून. ओके, आता नंतरचा अपडेट आहे की मुख्यमंत्री फडणवीस यांचे आता 16 जानेवारीनंतरसुद्धा जानेवारीचे पैसे एक्स्ट्रामध्ये ॲडव्हान्समध्ये पे केले जातील बहिणींना, असंही म्हणण्यात येत आहे सरकारकडून. पण आता बघूयात नक्की काय होतं आहे. ओके, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्पष्टीकरण काय आलं आहे की मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की लाडकी बहिण योजना ही बंद झालेली नाही आहे, पात्र महिलांना मदत नक्की मिळणार आहे. म्हणजेच की आता हा पॉईंट लक्षात ठेवा, पात्र महिलांना म्हणजे कोणाला, ज्यांचे पैसे अजूनही रखडले गेले आहेत, ज्यांना मिळाले नाही आहेत नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे, त्यांना मदत नक्की मिळणार. म्हणजे 90% तुम्हाला पैसे मिळणार आहेत बहिणींना. ओके, पण आचारसंहितेचा नियम चालू असल्यामुळे पैसे थोड्या उशिराने 16 जानेवारीनंतर पाठवले जातील. म्हणजेच की खूप जास्त गॅरंटी आहे की ज्यांचे eKYC आणि सगळे डिटेल्स कंप्लीट आहेत, बरोबर आहेत, योग्य आहेत, त्यांना नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे एकसाथ मिळू शकतात. ओके, सो पैसे नक्की मिळणार आहेत, फक्त निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर खात्यात जमा केले जातील. कुणाचाही अर्ज किंवा नाव कट केलेलं नाही आहे. असं खूप महिलांना वाटत असेल की आमचं नाव कट केलं आहे का, नाही केलं. जर सगळं बरोबर असेल तर नाव नाही कट केलं. ओके, आता पैसे कधी मिळणार? ओके, सरकारच्या माहितीनुसार तर एवढंच मी सांगेल की आचारसंहिता संपल्यावर हप्ता 16-17 जानेवारीनंतर खात्यात जमा होईल. म्हणजेच की आत्तासुद्धा येऊ शकते तुम्हाला किंवा उद्या. ओके, खात्यात जमा होईल. म्हणजेच की बहिणींनो थोड्या दिवसाची थोडीशी प्रतीक्षा करावी लागेल, पण पैसे तुम्हाला मिळणारच. ओके, नोव्हेंबरचे पण मिळतील, डिसेंबरचे पण मिळतील. ओके, आता जानेवारीच्या ॲडव्हान्समध्ये <clears throat> कोणाला मिळणार कोणाला नाही, आणि जर ज्यांना मिळाले असेल तर त्यांनी नक्की मला सबस्क्राईब करून त्या महिलांनी कमेंटमध्ये सांगा. ओके, जेणेकरून बाकीच्या महिलासुद्धा त्या कमेंट बघतील. ओके, आता यात असं आहे की महत्त्वाची सूचना सांगायची झाली तर अफवा पसरविल्या अजूनही जात आहेत की पैसे आलेच नाहीत किंवा योजना बंद झाली, असं काही नाही आहे. अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. ओके, फक्त सरकारी अपडेट्स ज्या येणार असतील ते मी तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगेन, एकदम क्लिअर आणि खरे अपडेट सांगेल. ओके, ज्या सरकार थ्रू येणार असतील. ओके, त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सरकारी अपडेट्सवरच तुम्ही विश्वास ठेवा. ओके, थोडक्यात सांगायचं झालं तर 16 जानेवारी 2026 रोजी लाडकी बहीण योजनेचे 1500 हप्ता अजूनही खात्यात तुमचा अजून होणार नाही आहे, झालेला नाही आहे. थोडंसं थांबा, कारण की आचारसंहिता लागू आहे. ओके, सध्या तरी आत्ताच बंद झाला आहे आणि योजना चालू आहे. पैसे नक्की मिळतील, फक्त थोडासा विलंब झाला आहे. ओके, त्यामुळं एवढं सांगेन की मी तुम्हाला काही अफवा पसरवल्या आहेत की पैसे समोरच्या दिवशी म्हणजे उद्या येणार. ओके, पण सरकारने स्पष्ट केले आहे की आचारसंहिता बंद झाल्यावर, निवडणुका इलेक्शन बंद झाल्यावर पैसे तुम्हाला देण्यात येतील. ओके.